आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 5 जुलै ज्येष्ठ अमावस्या, तरी अमावस्याच्या दिवशी कावळ्याला आपल्याला घरापुढे अशी ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने कितीही जुना जो पितृदोष असेल तो नष्ट होईल आणि कृपा आशीर्वाद मिळेल. त्यासाठी आवर्जून तुम्ही ही एक वस्तू कावळ्याला खाऊ घालायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवाचा जन्म ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला झाला होता. या दिवशी त्यांची उपासना केल्यास शुभफळ प्राप्त होते. तसेच ग्रह दोष आणि पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. या काळात काही काम केल्यास प्रगतीचे अडथळे दूर होतात. यावेळी तुम्ही जर या ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी जर तुम्ही पितरांचा आशीर्वाद मिळायचा असेल तर तुम्ही या दिवशी कावळ्याला नक्की ही एक वस्तू घरापुढे खायला ठेवायची आहे किंवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली देखील तुम्ही पितरांसाठी दिवा लावू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही पितरांची सेवा करायची आहे. तर ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या सर्व सण आणि उत्सवांना विशेष महत्त्व दिले आहे. ज्येष्ठ महिना संपल्यानंतर आखाड महिना म्हणजे आषाढ महिन्याला सुरुवात होते. या महिन्यात येणारे सण त्यांचे उत्सव अधिक वाढते. या महिन्यातील अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलेले आहे. वर्षभरात 12 अमावस्या येतात. या सर्वांचे स्वतःचे हे वेगवेगळे महत्त्व आहे. या सर्वांमध्ये ज्येष्ठ महिन्यात येणारी अमावस्या तिथी अधिक महत्त्वाची मानली जाते. तर बघा, आपल्याला या अमावस्या तिथीच्या दिवशी कावळ्याला अशी ही एक वस्तू घरापुढे खायला ठेवायची आहे. ती खायला ठेवल्याने आपला जो पितृदोष लागलेला आहे तो नष्ट होतो. तसेच अमावस्या तिथीला आपण जर भगवान विष्णूंची सेवा उपासना केल्यास आपल्याला ते कृपा आशीर्वाद देतात, शुभ फळ प्राप्त होते. तसेच ग्रहदोष देखील दूर होतात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस खूप शुभ मानला जातो. या काळात काही काम केल्यास प्रगतीतले अडथळे सुद्धा दूर होतात. तर बघा, ज्येष्ठ अमावस्या म्हणजे दर्शअमावस्या ही गुरुवारी 4 तारखेला उत्तर रात्री 4 वाजून 57 मिनिटांनी लागणार आहे. तर दर्शअमावस्या ही उगवती तिथीनुसार शुक्रवारी म्हणजे 5 जुलैला आहे. तर नक्की 5 जुलैला ज्येष्ठ अमावस्या म्हणजे दर्शअमावस्या साजरी केली जाणार आहे. या दिवशी स्नान आणि दानाला देखील विशेष महत्त्व दिलेले आहे. तर तुम्ही स्नान करण्यासाठी काही शुभ मुहूर्ताचा स्नान करायचं असेल तर तुम्ही सकाळी पहाटेपासून म्हणजे 4 वाजून 2 मिनिटांपासून ते सकाळी 7 वाजून 60 मिनिटांपर्यंत या तुम्ही शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान करू शकतात. तर बघा, अमावस्याच्या दिवशी तुम्ही जर घरामध्ये काही ह्या गोष्टी जर केल्या तर नक्कीच तुमच्या घरातील पितृदोषातील त्रास दूर होईल आणि सर्व अडचणी देखील दूर होतील. तर कोणता आपल्याला उपाय करायचा आहे. कावळ्याला ही वस्तू आपण खाऊ घातली तर नक्की जो काही पितृदोष आहे तो दूर होईल. म्हणजे आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असले म्हणजे घराची प्रगती न होणं, रात्री शांत झोप न येणं, डचकून उठणं किंवा आपल्याला घरामध्ये सुख शांती समृद्धी न नांदणं अशा अनेक गोष्टी होत असतात. तर ज्येष्ठ अमावस्येला सकाळी तुम्ही लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. पितरांसाठी सूर्यदेवाला जल अर्पण करा. त्यानंतर नदीच्या काठी तुम्ही पिंडदान किंवा पिंड तर्पण देखील करावे. या दिवशी गोडाचा नैवेद्य पितरांना अर्पण केल्याने ते खुश होऊन प्रसन्न होतील. बघा, काहींच्या दारामध्ये अमावस्येच्या तिथीला नेमकी एखादा कावळा येतो तर ते काही जणांना कळत नाही. तर अशा वेळी तुम्ही नक्की पितरांना ही एक वस्तू खायला जर ठेवली तर नक्कीच तुमचे पित्र तृप्त होतील. तुम्हाला जो काही खूप जुना पितृदोष लागलेला आहे त्यातून मुक्तता होईल. घराची प्रगती न होणे, मुलांची प्रगती न होणं, अनेक अडचणींना सामोरे जाणे अशा अनेक गोष्टी होत असतात. तर त्या कशामुळे? आपल्या घराला लागलेल्या पितृदोषामुळे. तो तो दूर व्हावा यासाठी तुम्ही नक्की ही एक गोष्ट अमावस्याच्या दिवशी घरापुढे कावळ्याला खायला ठेवायचे आहे. पितरांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी या दिवशी तुम्ही उपवास देखील करू शकता. तसेच पितृसूक्ताचे तुम्ही पठण जरी केले तरी चालेल. उपवास सोडताना ब्राह्मणाला भोजन दिले तरी चालेल. तर असं सांगितलं जातं का पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी गरिबांना, ब्राह्मणाला तुम्ही दक्षिणा दान केला तरी देखील तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तर तसेच तुम्ही ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी पितरांच्या म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा जर दिवा लावला ते देखील खूप शुभ मानलं जातं. घरात सतत आजारपण येणे, आर्थिक अडचणी येणे किंवा आर्थिक अडचणी निर्माण होणे, तसेच पितरांची आपल्यावर अदृष्टी राहणे, त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही नक्कीच पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तसंच तुम्ही पितरांची सेवा केल्याने अनेक अडचणीपासून सुटका देखील होते. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी घरात बनवलेल्या जेवणाचा थोडा भाग पितरांच्या नावाने तुम्ही कावळ्याला देखील खाऊ घालायचा आहे किंवा गाईला किंवा काळ्या कुत्र्याला खाऊ घातला तरी चालेल. किंवा तुम्ही बघा या दिवशी म्हणजे तुम्ही ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, तुम्ही घरामध्ये खीर तयार करायची आहे. तुम्ही तांदळाची खीर केली तर अतिउत्तम. तुम्ही तांदूळ भिजत घालून तुम्ही त्यामध्ये दूध साखर टाकून ही खीरेचा नैवेद्य तुम्ही कावळ्याला दारापुढे ठेवला तरीही चालेल. किंवा तुम्ही खीर करणं शक्य नसेल, तुम्ही शिजवलेला भात बारीक करून त्यामध्ये साखर तूप टाकून ती खीर तयार करून थोडंसं खोबरं टाकून तुम्ही ती खीर तयार करून कावळ्याला खाऊ घालायची आहे. म्हणजे आपल्याला ही एक वस्तू म्हणजे खीर या दिवशी कावळ्याला आवर्जून खायला द्यायची आहे. तुमच्या घरापुढे झाडं झुडपं असेल तर सकाळ सकाळ तुम्ही नक्की कावळ्याला ही एक वस्तू खायला ठेवायची आहे. अशाने आपल्या घरात जो काही पितृदोषाचा त्रास आहे, मुलांची प्रगती थांबलेली आहे, घराची प्रगती थांबलेली आहे, घरात सतत वादविवाद किंवा घरात लक्ष्मी टिकत नाही, पितृदोषाचा त्रासामुळे घरामध्ये सतत लक्ष्मी राहत नाही, अशा अनेक अडचणी असेल तर नक्कीच तुम्ही ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी कावळ्याला ही १वस्तू खाऊ घालायला विसरू नका. तुम्ही दिवसभरामध्ये किंवा सकाळी तुम्ही ही वस्तू कावळ्याला खाऊ घालायची आहे. म्हणजे गोडाचे खीर आपल्याला म्हणजे गोड खीर करून कावळ्याला ही १वस्तू खाऊ घालायची आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.